हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक 350 वर्षापूर्वी तिथी, वेळ, दिवस पाहून हिंदू धर्माच्या शास्त्रानुसार मुहूर्त काढून रायगडावर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक तिथीनुसार झाला. त्याच दिवशी हिंदवी स्वराज्याची सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज आपण हिंदू म्हणून जगत आहोत. तिथीनुसार सोमवार दिनांक 9 जून 2025 रोजी शिवराज्याभिषेक दिन येतो. सर्व हिंदू धर्मीय दिवाळी, दसरा, गुढीपाडवा, नवरात्रोत्सव तसेच अनेक हिंदू सण आपल्या घरातील लग्न कार्य, भूमिपूजन, वास्तुपूजन हे तिथीनुसार करतात. तसेच मृत्यूनंतरचे हिंदू धर्मामध्ये विधी कार्य देखील तिथीनुसारच करतात. म्हणून राज्यातल्या हिंदुत्ववाद्यांनी व शिवभक्तांनी 9 जून 2025 रोजीचा शिवराज्याभिषेक दिन मोठ्या थाटामाटात पारंपरिक पद्धतीने साजरा करावा असे आवाहन हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी केले. अफजल खान वध दिन म्हणजेच शिवप्रताप दिन सातारा जिल्हा प्रशासन हे तिथीनुसारच प्रतापगडावर भगव्या ध्वजाला मानवंदना देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी करून मोठ्या थाटामाटात साजरा करते. हिंदू एकता आंदोलनसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसारच साजरी करते. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांनी ते जे तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्याचे आवाहन केले त्याला हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्र राज्याचा पाठिंबा राहील असे हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी सांगितले. नितीन शिंदे यांच्यासह हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी संजय जाधव, अवधूत जाधव, राजू जाधव, अनिरुद्ध कुंभार, पैलवान प्रदीप निकम, मनोज साळुंके, प्रसाद रिसवडे, गजानन मोरे, प्रकाश चव्हाण, सोमनाथ गोटखिंडे, सुमित शिंगे आदींनी शिवराज्याभिषेक दिन तिथीनुसारच साजरा करण्याचे आवाहन केले.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा 352वा शिवराज्याभिषेक दिन तिथीप्रमाणे 9 जून रोजी येतो. त्याच दिवशी राज्यातल्या देशातल्या सर्व हिंदुत्ववादी शिवभक्तांनी हा शिवराज्याभिषेक दिन मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा करावा असं आवाहन मी या ठिकाणी करतोय. आणि याबद्दल तिथीप्रमाणेच शिवराज्याभिषेक दिन साजरा झाला पाहिजे, तारखेप्रमाणे होता कामा नये, ही जी भूमिका श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी यांनी मांडलेली आहे, या भूमिकेला हिंदू एकता आंदोलन पूर्णपणे पाठिंबा देत आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभारणार आहोत. कारण हिंदू धर्मीय दीपावली, दसरा, गुढीपाडवा, गणेशोत्सव हे सर्व सण हे तिथीप्रमाणे साजरे करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सुद्धा मंत्रांच्या जयघोषामध्ये साधू संत महंत शूरवीर सरदार आणि लाखो मावळ्यांच्या उपस्थितीमध्ये वेळ काढून तिथीप्रमाणे रायगडावर त्या ठिकाणी संपन्न झाला. म्हणून सर्व हिंदुत्ववादी शिवभक्तांना आम्ही आवाहन करतोय की यंदाच्या वर्षी येणारा हा शिवराज्याभिषेक दिन हा 9 तारखेला येतोय. 9 जून रोजी तिथीप्रमाणे संपूर्ण राज्यात आणि देशात मोठ्या थाटामाटात उत्साहात हा शिव राज्याभिषेक दिन साजरा करावा असं आवाहन मी हिंदू एकता आंदोलनच्या वतीनं करतो.